महिलांनो, गुरुवारी उद्यापनानंतर उंबरठ्यावर तांदूळ आणि कुंकूच्या 2 रेषा नक्की ओढा. लक्ष्मी कधीच घर सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्यापनानंतर उंबरठ्यावर हा एक उपाय नक्की करा, लक्ष्मी घरातून बाहेर जाणारच नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण हा उपाय लक्ष्मीला तुमच्या घराच्या बाहेर जाऊच देणार नाही. आणि मार्गशीर्ष गुरुवार उद्यापनानंतर संध्याकाळी केला तर त्याचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो असे मानले जाते, कारण मार्गशीर्ष महिना हा स्वतः लक्ष्मीचा महिना मानला जातो आणि गुरुवार हा गुरुकृपेचा दिवस असल्यामुळे या दोन्ही शक्ती एकत्र आल्यावर घरातील अडलेला पैसा मोकळा होतो असे श्रद्धेने सांगितले जाते. आज आपण जाणून घेणार आहोत उद्यापन पूर्ण झाल्यानंतर संध्याकाळी उंबरठ्यावर तांदळाने छोटी रांगोळी कशी काढायची, त्यामध्ये कुंकू कसे ठेवायचे आणि उंबरठ्याची पूजा कशी करायची, हळद आणि गुलाब पाणी किंवा साध्या पाण्याची पेस्ट कशी बनवायची, घरात धूप, कापूर आणि लवंगाचा धूर कसा फिरवायचा, तुळशीजवळ तुपाचा दिवा कधी लावायचा आणि शेवटी तांदळाचा उपाय करून त्या तांदळाचे पुढे काय करायचे हे सर्व सविस्तर या व्हिडिओमध्ये पुढे समजून घेऊ. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन म्हणजे स्त्रीने केलेल्या व्रताची सांगता आणि त्या दिवशी घरातील वातावरण अतिशय पवित्र असते. म्हणून संध्याकाळी सूर्यास्तानंतर साधारण 6 ते 6:30 दरम्यान हा उपाय करणे उत्तम मानले जाते, कारण या वेळेत संध्याकाळी लक्ष्मी घरात प्रवेश करते अशी मान्यता आहे. उपाय सुरू करण्यापूर्वी घर स्वच्छ असणे आवश्यक आहे, विशेषतः मुख्य दाराचा उंबरठा, कारण उंबरठा म्हणजे लक्ष्मीचं प्रवेशद्वार मानले जाते आणि तो अस्वच्छ असेल तर कितीही उपाय केले तरी परिणाम मिळत नाही असे सांगितले जाते. सर्वप्रथम एका छोट्या वाटीत हळद घ्या, त्यात गुलाब पाणी घालून मऊ पेस्ट तयार करा. जर गुलाब पाणी नसेल तर साधे स्वच्छ पाणी वापरले तरी चालते, पण पेस्ट फार घट्ट किंवा फार पातळ नसावी, कारण ती उंबरठ्यावर नीट लागली पाहिजे. ही पेस्ट तयार करताना मनात शांत भाव ठेवा, कोणतेही नकारात्मक विचार मनात आणू नका आणि शक्य असल्यास मनात लक्ष्मीचे नाव घ्या, कारण भाव महत्त्वाचा असतो. आता या हळदीच्या पेस्टने उंबरठ्यावर हलक्या हाताने लेपन करा, म्हणजे संपूर्ण उंबरठा पिवळसर दिसेल अशा प्रकारे लेपन झाले पाहिजे.
आणि हे करताना पाय आत किंवा बाहेर ठेवू नका, उंबरठ्यावर उभे राहू नका, कारण उंबरठ्यावर पाय ठेवणे अशुभ मानले जाते. लेपन झाल्यानंतर थोडा वेळ ते तसेच ठेवा आणि मग उंबरठ्याची पूजा करा. म्हणजेच एका ताटात दिवा, अगरबत्ती, फूल, थोडे कुंकू घ्या आणि उंबरठ्याला ओवाळा, कारण याने लक्ष्मीला आमंत्रण दिले जाते असे मानले जाते. उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर संपूर्ण घरात धूप फिरवायचा आहे. यासाठी धूप अगरबत्ती किंवा धुपाची काडी वापरू शकता आणि त्यासोबत कापूर आणि 2 लवंगा जाळून त्याचा धूर घरभर फिरवायचा आहे. विशेषतः कोपऱ्यात, कारण कोपऱ्यात नकारात्मक ऊर्जा साचते असे मानले जाते. धूर फिरवताना स्वयंपाकघर, देवघर, शयनकक्ष आणि मुख्य दरवाजाजवळ विशेष लक्ष द्या, कारण हे घरातील ऊर्जा केंद्र असतात. यानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा लावणे फार महत्त्वाचे आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तुपाचा दिवा म्हणजे शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. दिवा लावताना शांतपणे उभे राहून क्षणभर डोळे बंद करा आणि घरात सुख, शांती आणि धन टिकून राहो अशी मनोमन प्रार्थना करा. आता मुख्य उपायाकडे वळूया, जो म्हणजे उंबरठ्यावर तांदळाने छोटी रांगोळी काढणे. यासाठी स्वच्छ तांदूळ घ्या, शक्य असल्यास नवीन तांदूळ वापरा आणि ते धुवून वाळवलेले असावेत. उंबरठ्याच्या बाहेरील बाजूला म्हणजे घराच्या बाहेर तांदळाने एक छोटी सरळ रांग किंवा साधी रांगोळी काढा. फार मोठी किंवा गुंतागुंतीची रांगोळी नको, कारण साधेपणा हा या उपायाचा मुख्य आधार आहे. या तांदळाच्या रांगेच्या मधोमध थोडेसे कुंकू ठेवा. हे कुंकू म्हणजे शक्तीचे केंद्र मानले जाते आणि लक्ष्मीला घरात स्थिर ठेवण्याचे प्रतीक आहे. हे सर्व करताना बोलणे टाळा, मोबाईल वापरू नका आणि घरातील इतर लोकांनीही त्यावेळी उंबरठा ओलांडू नये याची काळजी घ्या. हा उपाय झाल्यानंतर किमान 10 मिनिटे उंबरठा ओलांडू नका, कारण त्या वेळेत लक्ष्मीचे आगमन होते अशी श्रद्धा आहे. आता अनेकांना प्रश्न पडतो की या तांदळाचे पुढे काय करायचे, तर हा तांदूळ दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून तुळशीजवळ मातीमध्ये मिसळावा किंवा पक्ष्यांना दान करावा, पण तो कचऱ्यात टाकू नये, कारण तो पूजेत वापरलेला असतो. हा उपाय मार्गशीर्ष गुरुवारी उद्यापनानंतर सलग 1 गुरुवार किंवा 3 गुरुवार करू शकता, पण एकदा केला तरी श्रद्धेने केला तर परिणाम मिळतोच असे मानले जाते. हा उपाय करताना काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात, जसे की राग, चिडचिड मनात ठेवू नये, मासिक पाळीच्या काळात हा उपाय करू नये आणि घरात वादविवाद चालू असतील तर आधी वातावरण शांत करावे.
उंबरठा म्हणजे दगड, फक्त दगड किंवा लाकूड नाही, तर तो घराची सीमा आहे जिथून सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा आत किंवा बाहेर येत जात असते. म्हणून त्याची पूजा केल्याने घरातील पैसा अडकत नाही असे अनेक गृहिणींचे अनुभव सांगतात. तांदूळ म्हणजे अन्न समृद्धीचे प्रतीक आणि कुंकू म्हणजे सौभाग्य, म्हणून हे दोन्ही एकत्र आल्यावर घरात लक्ष्मी स्थिर होते अशी अनेक महिलांची भावना आहे. हा उपाय केल्यानंतर घरात लवकरच खर्च कमी होणे, अचानक पैसे अडकलेले परत मिळणे आणि घरातील वातावरण शांत होणे असे बदल अनेकांना जाणवतात असे श्रद्धेने सांगितले जाते. महत्त्वाचे म्हणजे हा उपाय करताना कोणालाही सांगू नये, कारण गुप्त ठेवलेले उपाय लवकर फळ देतात असे मानले जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि अशीच श्रद्धेने केलेली साधी कृती तुमच्या घरात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच मनापासून प्रार्थना. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ इतरांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.